बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाआघाडी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री पंडितराव दौंड, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. भाजपा सरकारने फसव्या घोषणा करून सामान्य जनतेची फसवणूक केली, अशा सरकारला पुन्हा सत्तेत येऊ देऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस व महाआघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना संसदेत पाठवा, असे राष्ट्रवादीचे नेते दत्ता पाटील, माजी मंत्री पंडितराव दौंड, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजकिशोर मोदी व इतर मान्यवरांनी आवाहन केले. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
अंबाजोगाई शहरामध्ये आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ झालेला आहे. बजरंग बाप्पा यांची उमेदवारी ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशीपासून आजपर्यंत सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते, कवाडे गटाचे कार्यकर्ते अतिशय मनापासून या ठिकाणी प्रचाराला लागलेले. मी केज विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार या नात्याने या मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये जाऊन बजरंग बाप्पाच्या प्रचारार्थ या ठिकाणी गाठीभेटी घेतल्या, बैठका घेतल्या. त्या बैठकीच्या माध्यमातून अनेक नागरिकांचे, अनेक मतदारांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. बजरंग बाप्पा सोनवणे हे केज मतदारसंघातील उमेदवार असल्यामुळे त्यांच्याकडे केज मतदारसंघातील मतदारांचा पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. सर्वांना बजरंग बाप्पा हे आपले उमेदवार वाटत असून बजरंग बाप्पा उमेदवार नसून आम्हीच स्वतः उमेदवार आहेत अशा पद्धतीची भावना केज मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी केज विधानसभा मतदारसंघातून बजरंग बाप्पाचं या केज मतदारसंघामध्ये असलेलं नातं, बजरंग बाप्पांनी स्वतःच्या कर्तृत्वा कर्तृत्वानं या केज मतदारसंघामध्ये केलेला विकास, येडेश्वरी कारखान्याची निर्मिती या सर्वांचं जर आपण पाहिलं तर सर्व सकारात्मक आहे. त्यामुळं केज मतदारसंघातून इतर बीड जिल्ह्यातले जे वेगवेगळे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातून केज विधानसभा मतदारसंघामध्ये बजरंग बाप्पाला ही जास्तीत जास्त मताधिक्य राहणार आहे. त्याचं मूळ कारण आहे की बजरंग बाप्पाचं जे कार्यक्षेत्र आहे हे केज विधानसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या केज विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी हे बजरंग बाप्पाला मोठा मताधिक मताधिक्यानं या ठिकाणी आशीर्वाद देणार आहेत. याच्या
राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाचं अंबेजोगाईमध्ये थाटात उद्घाटन झालं, प्रचार कार्यालयाचं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पार्टीचे उमेदवार बजरंग बाप्पा यांची उमेदवारी या बीड जिल्ह्यातून जाहीर झाली. हळूहळू बीड जिल्ह्यामध्ये वातावरण तापायला लागलं आणि या वातावरणामध्ये कोण उमेदवार, उद्याचा बीडचा खासदार कोण अशी प्रश्न सर्वांना पडला. बऱ्याच वल्गना झाल्या, बरेच स्थित्यंतर झाली. या स्थित्यंतरामध्ये बरेच इकडची नेते मंडळी तिकडे गेली, तिकडचे काही इकडे आले, परंतु बीड जिल्ह्यातली जनता इतकी हुशार आहे की आता राष्ट्रवादीचे उमेदवार शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा हे बीड जिल्ह्यातल्या मनातले, बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या मनातले उमेदवार झालेले आहेत. त्याच्यामुळं बजरंग बाप्पा ही निवडणूक बजरंग बाप्पाची राहिलेली नसून बीड जिल्ह्यातल्या तमाम मतदारांची ही निवडणूक झालेली आहे आणि मतदारांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं चित्र प्रत्येक तालुक्यावर आम्ही फिरत असताना आम्ही पाहिलं.
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambajogai, Beed.